नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी खाली येते आणि इन्स्पेक्टरला जीवाची बाजू पटवून देण्याचा प्रयत्न करते आणि त्यासोबतच जीवाला त्याची चूक काय झाली हे सुद्धा दाखवते. नंदिनी म्हणते, तुम्ही माझ्यासाठी जी काही हिंमत दाखवलीत ना, खरंच खूप छान होतं. मी मनापासून तुमचे आभारी आहे, पण तुमची पद्धत थोडी चुकली आहे. जीवा, माझ्या बोलण्याचा तुम्ही चुकीचा अर्थ काढू नका, पण कसं आहे ना, अन्याय करणाऱ्याला त्याच्या चुकीची शिक्षाही मिळायलाच पाहिजे, पण कायद्याच्या मार्गाने. आपण जर कायदा हातात घेतला तर दीपक आणि आपल्यामध्ये काय फरक राहिला? नंदिनी इन्स्पेक्टरला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, माझं ऑफिशियल स्टेटमेंट लिहून घ्या. इन्स्पेक्टर ते लिहून घेतात. नंदिनी काल काय काय झालं हे सगळं त्यांना डिटेलने सांगते. नंदिनी म्हणते, त्या दीपकने कायम मला मारण्याचा प्रयत्न केला आणि कायम जीवा होते म्हणून मी वाचले. काल जर जीवा वेळेवरती आले नसते तर कदाचित मी. नंदिनी बोलत असते आणि जीवा तिच्या तोंडावर हात ठेवतो. जीवा म्हणतो, नाही नंदिनी, असं काही बोलू नको. काव्या मोठे डोळे करून त्याच्याकडे बघत राहते. नंदिनी म्हणते, सर, पार्थ आणि जीवा या दोघांना अटक नका करू. त्यांनी जे काही केलं होतं ते माझ्यासाठी आणि काव्यासाठी केलं होतं. इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे, तुम्ही आता बोलताय म्हणून मी यांना सोडतो, पण नंदिनीचे जीवा पुन्हा असं काही करू नका. इन्स्पेक्टर हवालदारला म्हणतात, म्हात्रे, त्या स्टेटमेंटवरती सगळ्यांच्या सह्या घ्या, मोहिते मॅडमची पण सही घ्या. ओ सॉरी, तुम्ही आता मोहिते नाही ना, तुमची आता नवी ओळख आहे ना, नंदिनी जीवा देशमुख, बरोबर आहे ना? नंदिनी स्माईल करून जीवाकडे बघते. तर हवालदार पुढे येतो आणि त्या स्टेटमेंटवरती नंदिनीची सही घेत असतो. नंदिनीला पेन धड पकडता येत नाही. जीवा पुढे होतो, तिच्या हातात हळूच पेन देतो आणि तिचा हात धरून तिला सही करायला लावतो. घरातल्या सगळ्यांना कौतुक वाटतं, पण काव्या मोठे डोळे करून रागाने त्याच्याकडे बघत असते. इन्स्पेक्टर काव्याला म्हणतात, मिसेस काव्या पार्थ देशमुख, तुम्ही पण सही करा. काव्या रागाने जीवाकडे बघते आणि ती पण त्या स्टेटमेंटवरती सही करते. इन्स्पेक्टर जीवाला म्हणतात, मिस्टर जीवा देशमुख, तुमची ओळख तर मी कधीच विसरणार नाही. इतक्या चांगल्या बायकोसाठी उभा राहिलेला तिचा हा एवढा चांगला नवरा. बायकोचं प्रेम ठीक आहे, पण यापुढे असा कायदा हातात घेऊ नका. जीवा स्माईल करतो आणि ठीक आहे म्हणतो. इन्स्पेक्टर हवालदार तिथून निघून जातात. सगळे आपापल्या रूममध्ये जातात. जीवा नंदिनीच्या खांद्यावर हात ठेवतो, एक हातात हात घेतो आणि तिला वरती घेऊन जातो. काव्या हे सगळं बघत राहते, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर इकडे जीवा नंदिनीला रूममध्ये घेऊन येतो. नंदिनी त्याच्याकडे बघत राहते. मगाशी पण जीवाने आपली मदत केली होती जिन्यावरून खाली उतरण्यासाठी, नंतर सही करण्यासाठी, हे तिला आठवतं. ते जीवाकडे प्रेमाने बघत राहते. ते स्माईल करून बघत असते. जीवा विचारतो, तुला हसायला काय झालंय? नंदिनी म्हणते, असंच. जीवा तिला सोफ्यावर बसवतो आणि पाणी आणायला बाजूला होत असतो. नंदिनीच्या हाताच्या पट्टीमध्ये जीवाचं घड्याळ अडकतं. जीवा नंदिनीच्या पायाजवळ बसतो आणि ते सोडवत असतो. नंदिनी त्याच्याकडे प्रेमाने बघत राहते.
आणि नंदिनी म्हणते, किती फिल्मी आहे हे. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू का, हे नकळत सगळं घडतंय. पण आहे ना, जेव्हा मी पिक्चर फिल्म बघायचे ना तेव्हा मला असं वाटायचं की माझं लग्न झाल्यानंतर अशी काहीतरी सिच्युएशन घडावी. पण अखेर माझी फिल्मी फॅन्टसी आज पूर्ण झाली. जीवा म्हणतो, अगं यात कसली आली फिल्मीगिरी, या बँडेजचा धागा या घड्याळात अडकलाय, काही काय. नंदिनी म्हणते, त्या दिवशी मी तुम्हाला म्हणाले होते रोमॅन्टिक फिल्म्स बघत जा, ते का म्हणाले कळलं का? जीवा तुम्ही किती अरसिक आहात, खरंच तुम्ही टिपिकल नवरा झालाय, मला नाही आवडत हे. जीवा म्हणतो, किती बडबड करतेस तू, बास कर, नॉन स्टॉप चालू आहे तुझी बडबड. अगं तुझ्या हाताला पट्टी बांधली पण तोंडाचा पट्टा तो तर सुरूच आहे, जरा थांब थांब जरा. तुझी फिल्मी फॅन्टसी पूर्ण झाली असेल तर हे सोडवू का मी? नंदिनी म्हणते, नाही नाही सोडवा तुम्ही, हे असे प्रसंग काय वारंवार घडतच राहतील. जीवा त्या पट्टीचा धागा सोडवत असतो आणि नंदिनी प्रेमाने त्याच्याकडे बघत राहते. जीवा म्हणतो, अगं याची पिन कुठे गेली? नंदिनी म्हणते, पिन असेल इथे कुठेतरी पडलेली, आपण जेव्हा अडकलो गेलो होतो तेव्हा. जीवा म्हणतो, काय बोलतेस तू? नंदिनी म्हणते, असेल ना कुठेतरी. जीवा ते पिन शोधतो पण त्याला पिन सापडत नाही. नंदिनी म्हणते, अहो माझ्या बांगडीला सेफ्टी पिन आहे, ती सेफ्टी पिन घ्या आणि त्याच्याने ती पट्टी जोडा. जीवा नंदिनीच्या बांगडीची ती पिन काढतो आणि पट्टीला लावत असतो. नंदिनी त्याच्याकडे बघत राहते. नंदिनी म्हणते, thank you जीवा. जीवा म्हणतो, पट्टी बांधण्यासाठी बांधू तरी दे. नंदिनी म्हणते, त्यासाठी नाही, आज तुम्ही सगळ्यांसमोर अभिमानाने मी तुमची बायको आहे असं म्हणालात, त्यासाठी thank you so much. जीवा, लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही मला तुमची बायको म्हणून म्हणालात, thank you Jeeva, thank you so much. तर इकडे काव्या आपल्या रूममध्ये बसलेली असते. ती अभ्यास करायला बसते पण तिचं अभ्यासात लक्षच नसतं. मगाशी जे जे काही झालं ते तिला आठवत असतं. तिने पुस्तक उलटं पकडलेलं असतं आणि जीवा नंदिनीला मगाशी स्वतःची बायको म्हणाला, सगळ्यांसमोर ओळख करून दिली हे त्याला तिला सारखं आठवतं. पार्थ तिथेच काम करत बसलेला असतो. पार्थ मागे वळून काव्याकडे बघतो, त्याला ते पुस्तक उघडत दिसतं. काव्या फक्त अभ्यास करायचं नाटक करते हे त्याला कळतं. पार्थ म्हणतो, कलेक्टर मॅडम काय अभ्यासात लक्ष नाहीये वाटतं. पार्थ हसायला लागतो. काव्या म्हणते, हसायला काय झालं तुम्हाला? पार्थ म्हणतो, तुम्ही जे काही केलंयत ना त्यावरून मला हसायला येते. काव्या तुम्ही सेम जीवासारख्या आहात. काव्या चिडचिड करते. काव्या म्हणते, ओ मला त्यांच्यासोबत कम्पेअर करायचं नाही हा. पार्थ म्हणतो, चिडू नका, आत्ता तुम्ही जे काही केलंयत ना त्यावरून मला एक किस्सा आठवला. जाऊ देत, मी नाही सांगत तुम्हाला, तुम्हाला अभ्यासात डिस्टर्ब होईल ना, नको नको तुम्ही अभ्यास करा तुमचा, मी नाही सांगत तुम्हाला. काव्या खेकसते. काव्या म्हणते, आता बोललायत ना तर सांगून टाका ना.
पार्थ जीवा पार्थ यांच्या लहानपणीचा किस्सा सांगतो. पार्थ म्हणतो, आमच्या लहानपणी जीवा हा असंच करायचा, तंद्री लावून बसायचा आणि पुस्तक उलटं धरून बसायचा. आत्ता तुम्ही बसलात तसं. काव्या म्हणते, एक मिनिट हा, मी काही पुस्तक उलटं धरलेलं नाहीये. काव्या पुस्तकाकडे बघते आणि तेव्हा तिला कळते की पुस्तक उलटं आहे आपल्या हातामध्ये. काव्या ते पुस्तक सरळ करते. पार्थ म्हणतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी बरोबर तुम्हाला सरळ करेन. काव्या मोठे मोठे डोळे करून त्याच्याकडे बघते. पार्थ म्हणतो, मला तसं नव्हतं म्हणायचं, मला म्हणायचं होतं की तुमच्या प्रत्येक गोष्टी सरळ करण्यासाठी मी तुमची मदत करेन, काळजी करू नका, माझं तुमच्यावरती बारीक लक्ष आहे. काव्या ओरडते. काव्या म्हणते, माझ्याकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या जरा. काव्या तंत्र तिथून निघून जाते. पार्थ म्हणतो, ही फिसकारलेली मांजर कधी शांत होणारी काय माहिती. तर इकडे काव्या बाहेर येऊन बसते. काव्या विचार करत असते. काव्या म्हणते, बाद झालं, आता मला काही सहन होत नाहीये. आता जीवा सगळ्यांसमोर मी आहे हे विसरून सगळ्यांसमोर नंदिनी ताईला त्याची बायको म्हणायला लागलाय. जीवाच्या या बोलण्याचा काय अर्थ आहे? मागचं सगळं विसरून ताईला त्याने एक्सेप्ट केलंय का? नाही नाही, मी तसं होऊ देणार नाही. जे माझं आहे ते माझंच असलं पाहिजे. जीवाने हे लग्न मान्य करण्याआधी मला सगळ्यांना खरंच सांगायलाच पाहिजे. बाद झालं, झाला महिना आता लग्नाला. काव्या, तू भरपूर वेळ घेतलायस, पण आता नाही, आता वेळ वाया घालवू नकोस. काव्या जीवा नंदिनी यांचा विचार करत बसलेली असते. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणते, जीवा मी खरं बोलते तुम्हाला. तुम्ही मगाशी अभिमानाने माझ्याबद्दल बोललात, मला बायको म्हणालात, तेव्हा मला असं खरंच वाटलं की आत्ता आपल्यातला गुंता सुटलाय आणि संवाद आता नीट होणार आहे. त्या दिवशी मी उगाच तुम्हाला खूप बोलले. मी त्या दिवशी तुम्हाला म्हटले ना की मला मोकळं करा, पण आता मला कळतंय की तुम्हाला मोकळं व्हायचंच नाहीये, उलट तुम्हाला हे लग्न टिकवून दाखवायचंय. हो ना जीवा? जीवा काहीच बोलत नाही, तिथे पडलेल्या कपड्यांच्या घड्या करतो. नंदिनी म्हणते, जीवा आता बोला ना काहीतरी, मी तुमच्याशी बोलते. तुम्ही नवरे ना विचित्र प्राणी असता, जगासमोर बिंदास बोलता आणि बायकोसमोर बोलतच नाही. मी बरोबर बोलते ना? जीवा म्हणतो, खूप जास्त बोलतेस तू. का बोलतेस नंदिनी? अगं तू आजारी आहेस ना, मग या फ्रीच्या टॉक टाईमला जरासा ब्रेक दे. नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही माझ्यावरती हे क्यूट असे वैतागता ना, त्यामुळे माझा फुकटचा टॉक टाईम चालू असतो. जीवा आता तुमच्याकडे सहन करण्याशिवाय पर्याय नाहीये, मी बोलत राहणार आहे आणि तुम्ही ऐकत राहायचे. तुम्हाला माहिती आहे का, खूप नवरे असे असतात ना की त्यांना बायकांचं काही ऐकायचंच नसतं. एकतर बायको बोलायला लागली की ते कानात हेडफोन तरी घालतात, नाहीतर ते कापूस तरी घालून बसतात. जीवाला आठवतं की आपण असं एकदा केलं होतं. जीवा विचार करत राहतो. नंदिनी म्हणते, जीवा अहो याची पिन शोधायची आहे ना, तुम्ही पिन शोधा, मी आले हा वॉशरूमला जाऊन. जीवा पिन शोधायला लागतो आणि नंदिनी बाजूला येते. नंदिनीच्या हातामध्येच ती पिन असते, तिने मुद्दाम ती लपवून ठेवलेली असते.
नंदिनी ती पिन हातात घेते आणि जीवाकडे स्माईल करत बघते. नंदिनी वॉशरूममध्ये निघून जाते आणि जीवा ते बेडवरचा पसारा बघतो. जीवा म्हणतो, अरे यार बेडवर किती पसारा आहे. आता ही चकाचक बाई जोपर्यंत बरी होत नाही तोपर्यंत तिचा आत्मा माझ्यात घ्यावा लागेल. जीवाला त्याच्या मित्राचा फोन येतो. जीवा मित्राशी बोलतो आणि मित्राला पार्टी दे तू आधी हे सांगत असतो. नंदिनी हे सगळं ऐकते. नंदिनी म्हणते, वा, जीवाचा परवा बर्थडे आहे, आता मस्त पार्टी अरेंज करते, केक आणते, त्यांच्या आवडीचा मेनू करते. आणि नंदिनीला आठवतं की परवाचे जे सरप्राईज पार्टी होती तेव्हा जीवा कसा रिॲक्ट झाला होता. नंदिनी म्हणते, नाही नाही नको नंदिनी, आता तू कुठल्याही सेलिब्रेशनचा घाट घालू नकोस, मोठी पार्टी नको आणि छोटी पार्टी नको, पण जीवाचा बर्थडे आणि मी काहीच करायचं नाही असं कसं होऊ शकतं? नंदिनी विचार करत राहते. तर संध्याकाळी नंदिनी खाली येते, ती देवाची आरती करते आणि देवाकडे सगळ्याच कुटुंबासाठी प्रार्थना करत असते. मानिनी तिथे येते. मानिनी नंदिनीकडे कौतुकाने बघत असते. मानिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अगं तुला बरं नाहीये तरी पण तू सगळ्यांची काळजी करतेस आणि तुझी कोणीच काळजी घेत नाहीये. नंदिनी म्हणते, नाही काकू, अहो जीवा माझी किती काळजी घेतात. अहो माझी काळजी तर घेतात, पण जेव्हापासून माझ्या हाताला लागले ना तेव्हापासून कपड्यांच्या घड्यासुद्धा करायला लागलेत, पसारा पण आवरतात ते. मानिनी म्हणते, वा एवढा बदल झाला त्याच्यात. नंदिनी म्हणते, हो ना, आणि म्हणूनच मला त्यांचा उद्याचा दिवस एकदम खास करायचा आहे. मानिनी म्हणते, वा नंदिनी तुझं बरं लक्षात आहे, त्याचा वाढदिवस येतोय त्याबद्दल बोलतेस ना तू. त्या दोघी बोलत असतात आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी नंदिनीला विचारते, नंदिनी मग बर्थडेचं प्लॅनिंग काय केलंयस तू? नंदिनी म्हणते, प्लॅनिंग वगैरे असं काही केलेलं नाहीये. मानिनी विचारते, का प्लॅनिंग का नाही केलंस तू? नंदिनी म्हणते, त्या दिवशी नाही का वन मंथ ॲनिव्हर्सरीला किती काय काय झालं होतं, तेव्हापासून जरा भीतीच वाटायला लागले. मानिनी म्हणते, कर कर तू बड्डेचं प्लॅनिंग कर. नंदिनी विचारते, नक्की ना? मानिनी म्हणते, हो कर, बिंदास कर, मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईल. तर इकडे काव्या कपाटामध्ये ठेवलेलं जॅकेट बघते. काव्याला आठवतं हे जॅकेट तर तिने जीवाला दिलं होतं. काव्या म्हणते, मी हे जीवाला जॅकेट दिलं होतं. पार्थ तिथे येतो. काव्या त्याच्यावरती ओरडते. काव्या म्हणते, जी गोष्ट आपली नाहीये दुसऱ्याची आहे त्या गोष्टीवरती हक्क गाजवायचा नसतो. पार्थ म्हणतो, तुम्हाला आता हे कळलंय ना की मी जीवाचं जॅकेट घातलं होतं त्यामुळे राग आलाय ना, आता मला बरोबर टोटल लागली. तुमच्या नंदिनीताईंनी तुमचं काही ढापलंय का? काव्या म्हणते, मला सगळ्यात प्रिय असलेली माझी सगळ्यात जवळची गोष्ट तिच्याकडे आहे. पार्थ विचारतो, कुठली गोष्ट? काव्या विचार करते, खरंच सांगावे की नाही या विचारात असते. तर इकडे मानिनी नंदिनी जीवाकडे येतात. जीवा एकदम रिलॅक्स पुस्तक वाचत बसलेला असतो. मानिनी नंदिनीला म्हणते, पुढे हो आणि बोल तू, मी आहे, अजिबात घाबरू नकोस. नंदिनी पुढे होते आणि जीवाला म्हणते, जीवा मला काहीतरी बोलायचंय. जीवा तिच्याकडे बघत राहतो.